नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय यामध्ये सफाईगार पदाची भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या जिल्ह्यात निघालेली आहे आणि किती जागेची भरती निघालेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर Mission Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यामध्ये भरती निघालेली होती सफाईदार पदाची. आता आणखी न्यायालयात भरती निघालेली आहे. ही भरती मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत याच्यात एकूण किती जागा आहेत आणि याची पात्रता काय मागितलेली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय बुलढाणा या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे सफाईगार आणि मित्रांनो यासाठी एकच जागा आहे. लक्षात ठेवायचे, एका जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर याची पात्रता काय आहे? तर मित्रांनो चौथी पास असणं गरजेचं आहे आणि सदृढ शरीरयष्टी म्हणजे प्रकृतीने तुम्ही सदृढ असणं गरजेचं आहे आणि पदानुसार तुम्हाला काम करता येणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला स्वच्छतेविषयी थोडेसे ज्ञान असणे गरजेचे आहे. तुम्ही चौथी पास असाल आणि तुमची शरीरयष्टी चांगली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर बघा वयाची अट काय, तर 18 ते 38 वर्षांपर्यंत ओपन कॅटेगरीसाठी आणि इतरसाठी 43 वर्षांपर्यंत. त्यानंतर मित्रांनो वेतन सरणी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, एकदा चेक करून घ्यायची आहे. कायमस्वरूपी नोकरीची संधी आहे मित्रांनो. त्यानंतर बघा उमेदवारांना सूचना अर्जावर तुम्हाला फोटो चिटकावा लागेल आणि फोटोच्या खाली तुम्हाला सही करावी लागेल आणि अर्जासोबत तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट जोडावे लागणार आहेत, जसे की जातीचा दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्रे हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला पाठवावे लागेल. त्यानंतर अर्जासोबत तुम्हाला स्वतःचं नाव व पत्ता असलेलं 10 रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेला लिफाफा पाठवणे गरजेचे आहे. 15 दिवसाच्या आत तुमची छाननी करून तुमची निवड यादी लावण्यात येणार आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे उमेदवाराची यादी लावण्यात जाणार आहे 15 दिवसानंतर. तर बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे. हा अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. अर्ज व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा बघा, उमेदवाराने मुलाखतीस उपस्थित होतेवेळी मूळ प्रमाणपत्रे व त्यांच्या साक्षांकित प्रती आणि 2 सन्माननीय व्यक्तींनी दिलेले चारित्र्याचे दाखले सादर करावेत. तर मित्रांनो हे जे 2 चारित्र्य दाखले आहेत हे या ठिकाणी आता मागितलेले नाही आहेत. जेव्हा तुमचं नाव मुलाखतीसाठी येईल तेव्हा तुम्हाला ते सोबत घेऊन जावं लागेल. आता मागितलेले नाही आहेत हे एवढं लक्षात ठेवा. मित्रांनो सध्या तुम्हाला अर्जासोबत TC, शैक्षणिक प्रमाणपत्रे, तुमचा जातीचा दाखला, डोमासाईल सर्टिफिकेट, कामाचा अनुभव असल्यास कामाचं प्रमाणपत्र आणि इतर काही असेल ते तुम्ही अर्जासोबत जोडू शकतात. आधार कार्ड वगैरे पाठवू शकतात आणि 10 रुपयांचं पोस्टाचे तिकीट आणि त्यावर तुमचा स्वतःचा पत्ता लिहिलेला तुम्हाला एवढंच अर्जासोबत पाठवायचं आहे. ही माहिती एकदा नीट वाचून घ्या. तर मित्रांनो याची अंतिम तारीख जी आहे ती 19 एप्रिल 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज क्लिअर पत्त्यावर पोहोचवला पाहिजे.
19 एप्रिल याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज मित्रांनो स्पीड पोस्टने पाठवायचा आहे, साध्या पोस्टने अर्ज पाठवायचा नाहीये. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटवरती लिहायचं आहे सफाईगार या पदाकरिता अर्ज. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, एकदा जाऊन चेक करा. दिलेली माहिती जर समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.